नमस्कार मित्रांनो, मी आत्ताच आत्ता एक व्याख्यान देऊन आलेलो आहे आणि दोन शब्द सांगायचे तर मी एवढंच सांगेन की आपल्याला एक छोटी गोष्ट वाटते, एका गावामध्ये, शहरामध्ये एक छोट्याशा भागातला हा गणेशोत्सव आहे. पण मी नेहमी असं म्हणतो की संस्कृती सामान्य माणसं निर्माण करतात आणि बुद्धिमान बुद्धिजीवी लोक असतात ना, ते त्याचं विवेचन करतात, पण संस्कृती तळागाळातला माणूस निर्माण करतो. त्याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की भाषा तज्ञ ज्याला म्हणतात तो भाषा निर्माण करत नाही. तुम्ही जे बोलत बोलत शब्द तयार होतात ते तो व्याकरणात बसवतो किंवा त्या भाषेचं व्याकरण तयार करतो, त्याला भाषा तज्ञ म्हणतात. पण भाषा बनवणारा हा सामान्य माणूस असतो. संस्कृती पण अशीच असते. आज आपण बघतो हे कधी 100-125 वर्षापूर्वी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाले, पण ते करत करत आज दिल्लीचे पंतप्रधान, गृहमंत्री मुंबईत लालबागचा सार्वजनिक गणपती बघायला. इथे तुम्हाला कळते की संस्कृती, मी लालबागचा आहे, मी तुम्हाला कसं, आम्ही त्या गणपतीला गरम खाड्याचा गणपती म्हणायचो, ज्याला आता लालबागचा राजा म्हणतात. आणि तो गणपती नवसाला पावणार आहे असं म्हणतात. तेव्हा मला हसू एवढ्यासाठी येतं की या भागाला मार्केट जाहीर करावं महापालिकेने म्हणून बोहरी मुस्लिम तिथले व्यापारी आणि कोळणी यांनी नवस केला की मार्केट जाहीर झालं तर आम्ही गणपती बसवू, आणि त्यातून तो गणपती नवस होता तो पूर्ण करण्यासाठी सुरू केला. आज तो जगप्रसिद्ध झाला. सामान्य कोळी आणि त्या दुकानदार यांनी सुरू केलेला गणपती ही आज मुंबईची, देशाची एक संस्कृती बनून गेली. तर तुमच्या गल्लीत, तुमच्या गावात तुम्ही कुठेही गणपती करता किंवा जे कोणी सत्यनारायण करता, सत्यनारायण जगाच्या पाठीवर सापडत नाही. तो महाराष्ट्रात सुरू झाला, आता हळूहळू देशभर जातो. गरबा किंवा दांडिया हा गुजरातमधून जगभर गेला, किंवा होळी आपल्याकडे धुळवड होती, हळूहळू उत्तर भारतातली रंगपंचमी आपल्याकडे आली. हे कोणी एकाने केलं नाही, हे सामान्य माणसांनी केलं. तिकडचे उत्तर प्रदेशमधले मुंबई झाले, त्यांनी रंगपंचमी खेळली, आम्ही करायला लागलो. आमचा गरबा त्यांनी बघितला, त्यांनी उत्तर प्रदेशात आमचा गणपती. मी आता माझी फॅमिली सगळी कुटुंब दिल्लीत आहे, तिकडे पण यावर्षी गणपतीचा बाजार होता, गणपती विकत मिळत होता.
10-15 वर्षापूर्वी दिल्लीत ते इथून गणपती दिल्लीत नाही झाला. मग जेव्हा ते चालू होते, एक दगडाला शेंदूर फासतात, कोणतरी गावातला फासतो, नंतर पुजारी येऊन बसतो. पण देव कोणी स्थापन केला? तुम्ही आम्ही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या छोट्या छोट्या गावातून, छोट्या छोट्या गल्ली बोळातून जी काय संस्कृती जपली जाते ती संस्कृती असते. कुठे दिल्लीत किंवा मुंबईत सेमिनार होतात ती संस्कृती नसते. मग तिथे अमिताभ बच्चन येऊ की आणखीन कोणी मोठा मंत्री येऊ, संस्कृती तुम्ही निर्माण करता आणि संस्कृती तुम्ही बदलता, भाषा तुम्ही बदलता, कोणतरी व्याकरण तयार करता. तेव्हा हे असं चालू राहायला पाहिजे. मी स्वतः लालबागमधल्या एका चिंचपोकळीचा गणपती आहे, त्याचा जवळजवळ 55 वर्षापूर्वी सेक्रेटरी होतो. त्यामुळे ह्या चळवळीतून जे टीकाकार होते त्यांना पत्रकार म्हणून मी उत्तर दिले. मिरवणुकीत नाचणाऱ्यांविरुद्ध सगळे संपादक लिहायचे, त्यावेळेला मी मिरवणुकीत नाचलं पाहिजे म्हणून मी लिहितो. कारण बऱ्याच संपादकांना हे माहीत नाहीये की नाचण्यासाठीच गणपती निर्माण झाला. गणपती सार्वजनिक झाला. एक काळ असा होता, टिळकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी वगैरे नाही, टिळकांनी पोरांना नाचायला मिळावं म्हणूनच घरातला गणपती चौकात आणला. कारण त्यावेळेला आपली हिंदू पोरं ही मोहरमच्या मिरवणुकीत नाचायला जायची आणि मारामाऱ्या व्हायच्या. तर हिंदूंना नाचायला काहीतरी पाहिजे म्हणून सार्वजनिक गणपती केले. मग गर्दी जमते म्हणून त्याचा राजकारणासाठी वापर केला स्वातंत्र्य. पण संस्कृती स्वातंत्र्य कुठून आलं बघा. तेव्हा मी जास्त बोलत नाही, पण तुम्ही करताय ह्यातली तुम्हालाही माहिती नसेल की तुम्ही किती मोठं काम करता. की शेवटी एक लक्षात ठेवा, मी परवा दिल्लीमध्ये एका सेमिनारला गेलो होतो, तिथे बडे बडे पत्रकार संपादक आणि होते. तर मी त्यांना म्हटलं की बाबा, खारीचा वाटा म्हणतो ना आपण, तो राम सेतू बांधला जात होता, ती खार काय शेपटी 4-5 वाळूचे कण त्या सेतूमध्ये, त्यांनी पूल उभारायला नाही, पण तिला जमेल तेवढं त्यांनी केलं. ती जर रामाला सेतू कसा बांधायचा हे शिकवत बसली असती तर सेतू बांधला गेला नसता, रामायण झालं नसतं. तर हा खारीचा वाटा आहे. देशाची संस्कृती, देशाचा स्वाभिमान उभा करणं, जपणं, वाढवणं, यामध्ये तुम्ही खारीचा वाटा उचलताय आणि त्यातून रामसेतू आणि पुढचं रामायण झालं. एवढं बोलून थांबतो. नमस्कार.